मंडळी नमस्कार. लई दिवसानं लॉंग व्हिडिओमध्ये आलेले आहे. शॉर्ट व्हिडिओ रोज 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 शॉर्ट व्हिडिओ असतंय. एक दिवशी मस्तपैकी लॉंग व्हिडिओ बनवूयात. मग दीपू दीपू काय करलेस तू?
अभ्यास.
अभ्यास करायला लागल्या. आमचे आमचे मोठे व्हिडिओ काय येत नाहीत म्हणजे दीपू आता एक्झाम देत आहे, तर पुढचं शिक्षण घेत आहे. तर पुढचं शिक्षण म्हणजे आता ती ANM complete करून 4 वर्ष झालं, होय ना दीपू?
4 नाही, 7 वर्ष.
हा, 7 वर्ष झालं. तर आता ह्या पुढे पुढचं शिक्षण घेत्या, त्याचं एक्झाम आता जवळ आले, त्यासाठी रोज एक्झाम असतात. एक्झामचा तयारी करण्यासाठी रोज अभ्यास करते. त्यासाठी लॉंग व्हिडिओ येत नाहीत, बाहेर वगैरे कमी जातोय आम्ही, त्यासाठी व्हिडिओ कमी येतात. घरातल्या घरातच शॉर्ट व्हिडिओ आम्ही बनवतोय. तर आतापर्यंत तुम्ही आम्हाला खूप म्हणजे खूप असं की काय सांगू तुम्हाला, 5000 सबस्क्रायबर, आमचे 5000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. त्यासाठी सगळ्यांना thank you so much. आमचं यूट्यूब फॅमिली 5000चं झालेलं आहे. तर 5000 यूट्यूब चॅनल कोणी नवीन ओपन करणार असेल तर आम्ही सजेशन पण देणार आहोत. तर कोणाला यूट्यूब चॅनलचा प्रॉब्लेम्स येत असेल लॉंग व्हिडिओमध्ये किंवा थंबनेल कसं बनवायचं, ह्या सगळ्या गोष्टी, कसं आहे की बरेच व्हिडिओ तुम्हाला भेटत असतात, पण तसे ॲक्च्युली त्यांनी व्हिडिओमध्ये सांगत असतात तसं ॲक्च्युली काम नाही आहे. ज्यांनी जसं एक्सप्लेन करतात तसं आपण करून बघितलं, आमचे व्हिडिओला वेवच येत नव्हते. तर आम्ही थोडंसं चेंज वगैरे केलं. ते काय चेंज केलं आपण यूट्यूब फॅमिलीमध्ये माझं 1000 व्हिडिओ झालं तरीही माझं 900 व्हिडिओ झालेला, 900 व्हिडिओ झालं होतं फक्त. तर माझं सबस्क्रायबर फक्त 3000 होते. तर असं 100 व्हिडिओ बनवलं मी, त्या 100 व्हिडिओमध्ये मला किमान 2000 सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तर लोकांपर्यंत कसं पोचवायचं आपण आमचा व्हिडिओ, हे याच्या संदर्भात तुम्हाला पण सगळं माहिती मी देणार आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटतात नक्की ह्या चॅनलच्या माध्यमातून खाली कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकाल. तर तुम्हाला मला काय सांगायचं आहे की यूट्यूबमध्ये खरंच करिअर बनवायचं आहे का? हो, करिअर बनवू शकता तुम्ही, त्यामध्ये पैसे पण येतात. तर सगळे एक्सप्लेनेशन तुम्हाला शेअर करणार आहे, तर तुम्ही आमच्या शेवटपर्यंत आमच्यासोबत राहायचं आहे. तर रोज 1-2 व्हिडिओ यूट्यूबच्या चॅनलच्या संदर्भात व्हिडिओ करायचं मी म्हणतोय. तर चांगला प्रतिसाद दिला, कुणाला यूट्यूब चॅनलच्या संदर्भात माहिती पाहिजे असेल तर आम्ही नक्की शेअर करू तुमच्यासोबत. आणि तुम्हाला काय सांगायचं आहे की फर्स्ट टाइम आम्ही जे यूट्यूब चॅनल आपण ओपन केलेलं ते यूट्यूब चॅनलमध्ये काय चुकं केलं, आम्ही चूक केलेलं ते यूट्यूब चॅनल म्हणजे 10K 10,000 subscriber होऊन आम्हाला डिलीट करावं लागलं. मग नवीन चॅनल आपण ओपन केलेलं आहे, त्या नवीन चॅनलच्या काय काय आहे क्रायटेरिया ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत. मस्त पक्की असं बॅकग्राऊंड वगैरे काय नाही, डायरेक्टली घरात स्टँडला मोबाईल लावून आम्ही डायरेक्ट व्हिडिओ बनवायला लागले. असं काय करू नका. तर रेग्युलरच आपण मागं पडदा वगैरे तिकडं लावायचा आहे. रूम थोडंसं छोटं असल्यामुळं म्हटलं पडदा वगैरे लावलेला नाही, समजून घ्या. आणि तुम्हाला आम्ही नक्की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब चॅनलचा सगळं माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो. तुम्हाला कसं वाटतं नक्की कळवा. आणि दीपू, तुझं परीक्षा झाल्यानंतर तू पण एंट्री मारशील होय का नाही? परीक्षेचा एक्झामचा तयारी असल्यामुळं थोडंफार व्हिडिओ कमी पडा लागलेत आमचे. तर तुम्हाला सांगतो, दीपूचं पण एक्झाम होऊ दे, ती पण यूट्यूबमध्ये एंट्री मारणार, तोपर्यंत ते अभ्यास वगैरे करू दे. तर मला काम असतं, आमचं काम असतात blood testing, home visit services असतात. ते कंप्लीट दिवसातनं पेशंट आलं तर जातोय, नसेल तर मग घरातनं आम्ही यूट्यूबमध्ये काम करायचं असं म्हणतोय आम्ही. तर तुम्ही सगळेजण ह्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं ह्या सगळं डिटेल्स तुम्हाला आम्ही नक्की तुमच्यासोबत शेअर करतो. Thank you so much. हे छोटंसं प्रवास 5000चं सबस्क्रायबरचं कसं होतं प्रवास तुम्हाला सांगतो थोडक्यातच. आता सुरू करतो. मेन मुद्दा काय आहे तर 5000 सबस्क्रायबर आमचे कंप्लीट करण्यासाठी आम्ही पहिला नवीन यूट्यूब चॅनल बनवलो. त्यामध्ये कॉम्बिनेशन Dhanesh माझं नाव, दीपाली माझे मिसेसचं नाव, असं दोघांचंही नाव मेन्शन करून यूट्यूब चॅनल तयार केलं आणि त्याचंच मेल ID वगैरे ओपन केलेलो आम्ही. तर आधी असा नव्हता, थोडंफार चेंजेस होतं सगळं. यूट्यूबकडनं जे माहिती आम्हाला पुरवले झाले, म्हणजे जे एखादा ईमेल ID open केलं, यूट्यूब चॅनलचा जे यूट्यूब चॅनलचा नेम असतात ना, त्यामध्ये आम्ही सगळं प्रॉब्लेम्स केलेलो, त्यामुळे यूट्यूब चॅनल आमचं आधीच डिलीट करावं लागलं. मग नवीन ही चॅनल ओपन केलेलं आहे, खूप चांगलं चालतंय. तर काय काय चेंजेस केलेले हे सगळं स्टेप वाईज आम्ही तुम्हाला नक्की सांगतो. आणि 5000 सबस्क्रायबर कंप्लीट करण्यासाठी आपल्याला महत्त्वाचा म्हणजे व्हिडिओमध्ये टायटल थोडंफार सुधार केलेले आहे आम्ही, थंबनेल थोडंफार चेंजेस केलेले आहेत. आम्ही आधी जे काम करत होतो त्याचं कम्प्लिटली चेंज आहेत.
थोडंफार. कोर्स कंप्लीट झाल्यानंतर आम्हाला कळालं की ॲक्च्युली आम्ही जे आधी काम करतो ते चुकीचं होतं. त्यासाठी हे महत्त्वाचा होता म्हणून तुमच्यासोबत शेअर करायचं आहे आपल्याला. आणि सगळंच एकच ह्याच व्हिडिओमध्ये सांगायचं म्हटलं थोडंसं अवघड होतं आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ तुम्ही स्टेप वाईज एक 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 व्हिडिओ तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो. Thank you so much हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. असंच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.